कर्जत जामखेडमध्ये माझाच फॉर्म आणि मी एकटा इच्छुक होतो. मी विनंती केली आदरणीय पवार साहेबांना की कर्जत जामखेडमधून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला परत एकदा त्या परिसराचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी, आमदारकीचं तिकीट मिळावं. तिथे असणारी लोकं माझं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाबरोबर राहून चांगलं काम करण्याची अजून एकदा संधी द्यावी अशी विनंती केलेली आहे. शेवटी निर्णय आदरणीय पवार साहेबांचा आहे आणि इतरही सर्व पक्षप्रमुख कुठलं सीट आपल्याकडे ठेवतील, कुठलं सीट मित्रपक्षाला देतील हे पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्या सर्वांना कळेल.
मुलाखत
पारनेरमधून nilesh lanke च्या पत्नीनी इच्छुक आहेत का? त्यांनी अर्ज केला होता का? मुलाखत दिली आहे का? आणि उत्तर महाराष्ट्रातलं काय चित्र आहे? किती उमेदवारांनी आज मुलाखती दिल्या?
नाही, ताई आज तिथं दिसल्या नाहीत, पण कदाचित इच्छा असू शकते, कारण का आपला हा जो पक्ष आहे तर लोकशाही सांभाळणारा पक्ष आहे, लोकशाहीला किंमत देणारा पक्ष आहे. ज्याची कोणाची इच्छा होती त्यांनी त्यांनी तिथं फॉर्म भरलेला आहे, सगळ्यांचं ऐकून घेतलेलं आहे. खासदार स्वतः तिथं होते. पुढच्या काही दिवसांमध्ये पारनेर असेल, कर्जत जामखेड आणि इतरही सर्व मतदारसंघाचे जे कुठले उमेदवार आपल्या पक्षाकडनं असतील ते नक्कीच आपल्या सर्वांना कळेल.
मुलाखती आज पार पडतायत. तुमची मुलाखत झाली असं तुम्ही सांगताय. काय प्रश्न होते मुलाखतीचे? काय काय विचारलं साहेबांनी?
एक तर आदरणीय पवार साहेबांकडं अख्ख्या महाराष्ट्राची माहिती आहे, कुठल्या मतदारसंघामध्ये कशी काय परिस्थिती आहे, विविध प्रकारचे सर्वे आदरणीय पवार साहेबांकडे आहेत. आणि पवार साहेब सर्वे काय प्रोफेशनल एजन्सीजकडनं करून घेतात असं नाही, त्यांचा जो संपर्क आहे तिथे असणारे जे काय प्रतिष्ठित लोक आहेत, परिचयाचे लोक आहेत, सामान्य लोकांपासून विविध क्षेत्रामध्ये काम करणारे, त्यामुळे सगळ्यांशी चर्चा करून पवार साहेबांकडे माहिती होतीच. त्यामुळे खूप काही प्रश्न कर्जत जामखेडचे तिथं निघाले नाहीत, पण कदाचित पवार साहेबांना माहिती असल्यामुळे आणि काही दिवसांपूर्वी कार्यक्रमाला तिथं आल्यानंतर लोकांचा उत्साह बघितल्यानंतर कुठलाही प्रश्न आदरणीय पवार साहेबांनी नाही तिथल्या कमिटीने मला तरी केलेला नाही, पण सगळी माहिती त्यांच्याकडे आहे एवढं तरी मला माहीत आहे.
गोकुळ गोकुळ.
ज्या वेगाने निष्ठावंत प्रवेश होत आहेत, ज्या वेगाने प्रवेश होत आहेत त्याच्यामुळे काही निष्ठावंत कार्यकर्ते नाराज आहेत, जे खरं तर इच्छुक होते किंवा आहेत अनेक ठिकाणी आणि त्यांची उमेदवारी मिळणार नाही त्यांना असं दिसतंय. इंदापूरचं आपण बघितलं, हर्षवर्धन पाटील आले, दशरथ माने आणि प्रवीण माने थोडेसे नाराज झाले. दौंडमध्ये रमेश अप्पा काल भेटून गेले, त्यांचाही लवकर प्रवेश होईल. तिथेही जे इच्छुक कार्यकर्ते होते त्यांच्याकडूनही नाराजी व्यक्त केली जाते. आणि जिथं जिथं जे निष्ठावंत सुरुवातीला पक्ष फुटीनंतर पवार साहेबांबरोबर राहिलेले होते त्यांना जेव्हा संधी मिळायची वेळ आली तेव्हा पुन्हा अजित पवारांबरोबर गेलेले कार्यकर्ते माघारी येत आहेत.
आज जर तुम्ही विचारलं अजितदादांचा जो पक्ष आहे, नाहीतर BJPचे काही माजी आमदार आणि आजी आमदारसुद्धा जे कोणी संपर्कात आहेत, सगळ्यांनाच घ्यायचं झालं तर कुठल्याच निष्ठावंत कार्यकर्त्याला संधी मिळणार नाही अशी आजची परिस्थिती आहे. सगळ्यांनाच आदरणीय पवार साहेबांकडे यायचं आहे, पण पवार साहेब निर्णय घेत असताना 4-5 ठिकाणीच अशा पद्धतीने निर्णय घेतील आणि बाकी इतर ठिकाणी म्हणजे 90 ते 95% ठिकाणी आदरणीय पवार साहेब हे निष्ठावंत कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनाच संधी देतील. हे येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना बघायला मिळेल. काही राजकीय समीकरणं असतात, काही संदेश द्यावे लागतात आणि त्या अनुषंगाने पवार साहेबांनी खूप अभ्यास करून हा निर्णय तिथं घेतलेला आहे. पण तो जो निर्णय इंदापूरला घेतला तो इतर ठिकाणी आणि नजीकच्या आसपासच्या तालुक्यामध्ये घेतलाच जाईल असं नाही, पण जो कुठला निर्णय घेतला जाईल तो पूर्णपणे पवारसाहेब विचार करूनच घेतील असं आम्हा सगळ्यांना वाटतं.
इंदापूरमध्ये आज प्रवीण माने, आप्पा जगदाळे आणि शहा यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली आहे आणि जगदाळे उमेदवार असतील, 11 तारखेला त्यांचा मेळावा पण होणार आहे आणि तिसरी शक्ती म्हणून ते निवडणूक लढवणार आहेत. काय फरक पडेल आणि पक्षाच्या वतीने त्यांची समजूत काढली जाणार आहे?
फॉर्म भरण्याची तारीख आणि इलेक्शनची तारीख याच्यामध्ये अजून बराच काळ जाणार आहे. फॉर्म कोण भरते, फॉर्म भरला तरी किती वेळ ठेवतात, मागे घेतात का, हे पुढच्या काळामध्ये इंदापूर मतदारसंघामधून आपल्याला बघावं लागेल. पण हो, अनेक असे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत ज्यांनी आदरणीय सुप्रियाताईंच्या कामाकडे बघून, साहेबांकडे बघून खूप मनापासून प्रचार केलेला आहे. मी स्वतः तिथं उपस्थित होतो. काही प्रमाणात अजून त्यांच्याशी चर्चा करण्याची जरूरत आहे असं मला वाटतं. सुप्रियाताईंनी त्या बाबतीतली चर्चा केलेली आहे. मी सुद्धा जाऊन विनंती तिथं करेल, कारण का यांनी खरंच काम केलेलं आहे. पण शेवटी समीकरण काही प्रमाणात बघावे लागतात. एखाद्या व्यक्तीला निवडून आणायचं असेल तर इंदापूरचं समीकरणाचा योग्य असा अभ्यास पवार साहेबांनी करूनच हा निर्णय घेतला असावा असं मला वाटतं.
गोकुळ झिरवाळांनी भेट घेतलेली आज, त्यांनी मुलाखत दिली का आणि कुठल्या मतदारसंघासाठी ते इच्छुक आहेत?
कोणाकोणाची मुलाखत घेतली, कोण मुलाखतीला होतं, एक तर तुम्ही सर्वजण खाली होताच, कोण कोण भेटलंय याचा अंदाज नक्कीच तुम्हाला सर्वांना आला असेल. पण आज मेंबर असल्यामुळे कोणाच्या घेतल्या, कोण होतं, कोण काय बोललं हे तरी मात्र मला इथं सांगता येणार नाही. ओके.